आणि एक धक्कादायक बातमी रायगडहून, सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह सापडलेला आहे. रायगडमधील पेण येथील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पेण पोलीस ठाण्यामध्ये या सर्व प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. महिलांवरील अत्याचाराच्या वेगवेगळ्या घटना समोर येत असतानाच Raigad जिल्ह्यातील पेणमध्ये सुटकेसमध्ये कोंबलेला महिलेचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडालेली आहे. दुर्शेत गाव हद्दीमध्ये बाळगंगा नदी किनारी ही सुटकेस सापडली आहे. परिसरामध्ये दुर्गंधी पसरल्यानं ग्रामस्थांनी तपास केला असता ही धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद करण्यात आलेली असून सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये असून साधारण तीस ते चाळीस वर्ष वयाच्या महिलेचा मृतदेह आहे अशी माहिती समोर येते. पाच ते सहा दिवसांपूर्वी तिची हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. रायगडमध्ये सुटकेसमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळलेला आहे. पोलिसांकडून या सर्व प्रकरणाची सध्या चौकशी सुरू आहे. रायगडमधील पेणमध्ये ही घटना घडलेली आहे. दुर्शेत गाव हद्दीमध्ये बाळगंगा नदी किनारी ही सुटकेस सापडली आहे. परिसरामध्ये दुर्गंधी पसरल्यानं ग्रामस्थांनी तपास केला असता ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे आणि ह्या प्रकरणाची पोलीस शोध घेत आहेत, तपास करतायत.